नमस्कार, मी Shashikant Pedwal, T V Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिव्हाग्रे सर्व.
चे प्रमुख पाहुणे, खास कोल्हापूरहून आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले रवींद्र खैरे सर, व्यासपीठावरील कदम सर, कामतकर मॅडम, उपस्थित गुणवंत विद्यार्थी आणि पालकवर्ग, विशेषतः इथे उपस्थित असलेले सगळे बाप माणूस ज्याला आपण म्हणू शकतो, त्यांना फादर्स डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज फादर्स डे आहे. आज कामतकर क्लासेसचा एकविसावा बक्षीस समारंभ आहे. हा एकविसावा बक्षीस समारंभाचा निकाल सांगताना खरं तर मला खूप आनंद होतो आहे, कारण मागच्या वर्षी आमच्याकडे एका विद्यार्थ्याला शंभर टक्के गुण मिळाले होते, यावर्षी दोन विद्यार्थ्यांना शंभर टक्के गुण मिळालेले आहेत. त्यामध्ये वेदिका आंधळकर हिला दमाणी प्रशाला हिला शंभर टक्के गुण मिळाले आहेत. संकेत तगारे दमाणी प्रशाला ह्याला शंभर टक्के गुण मिळालेले आहेत. त्यानंतर त्यानंतर सोलापुरातील अनेक शाळांमध्ये सुद्धा आपल्या क्लासेसचे विद्यार्थी प्रथम आलेले आहेत. जसं आता सांगितल्याप्रमाणे वेदिका आंधळकर आणि संकेत तगारे हे दमाणीमध्ये प्रथम आलेले आहेत. ओजस उमनाबादकर हा शिवाजी प्रशालेत नव्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण प्रथम आलेला आहे. तन्मय घा घाडगे हा सत्त्याण्णव पॉईंट साठ टक्के घेऊन जैन गुरुकुलमध्ये प्रथम आलेला आहे. गायत्री लोखंडे ही सत्त्याण्णव पॉईंट साठ घेऊन टक्के घेऊन श्राविका प्रशालेत प्रथम आलेली आहे. हर्षवर्धन लामकाने चौऱ्याण्णव पॉईंट वीस गुण घेऊन हिंदुस्थानी कॉन्व्हेंट शाळेमध्ये प्रथम आलेला आहे. मागच्या वर्षी सेहेचाळीस विद्यार्थ्यांना नव्वद टक्के गुण मिळाले होते, यावर्षी एकोणसत्तर विद्यार्थ्यांना, जवळपास एकोणसत्तर विद्यार्थ्यांना नव्वद टक्के गुण मिळालेले आहेत. म्हणजे कुठल्याही शाळेमध्ये सुद्धा एवढे विद्यार्थ्यांना नव्वद टक्के गुण मिळाले असेल ते एका आमच्या क्लासमध्ये मिळालेले आहेत. विषयावर सांगायचं झालं तर गणितात पाच विद्यार्थ्यांना, तब्बल पाच विद्यार्थ्यांना शंभर पैकी शंभर गुण आहेत गणितामध्ये. गणित किती अवघड विषय आहे, त्यात शंभर पैकी शंभर गुण मिळवून किती अवघड असतं बघा, तर पाच विद्यार्थ्यांना मिळाले. संस्कृतमध्ये सहा विद्यार्थ्यांना शंभर पैकी शंभर गुण मिळाले आहेत. इतिहास भूगोलमध्ये सुद्धा एक विद्यार्थिनीला शंभर पैकी शंभर गुण मिळाले आहेत. सायन्समध्ये एका विद्यार्थिनीला शंभर पैकी शंभर गुण मिळालेले आहेत. इंग्रजीमध्ये आमचा उच्चांक सत्त्याण्णव मार्कांचा आहे, तर मराठीमध्ये सत्त्याण्णव मार्कांचा उच्चांक आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आता कालच नीटचा रिझल्ट लागला, त्याच्या आधी जेईचा रिझल्ट लागला, उद्या सीईटीचा रिझल्ट लागणार आहे. ह्या सगळ्यांना आता कालचा रिझल्ट किती अवघड होता सगळ्यांनाही माहिती आहे, नीटचा आलेला असेल व्हॉट्सअपवर वगैरे. जे मागच्या वर्षी सातशे वीस पैकी सातशे वीस पडायचे, तर यावेळेस सहाशे सहाशे तीसच्या आसपास आलेला आहे आणि पाचशे पन्नासला यावेळेस क्लोज होईल असं दिसतंय सगळं. म्हणजे शंभर मार्कांचा फरक पडलेला आहे. ही सगळी गरज ओळखून जेईचा पण पेपर आतापर्यंत जेवढा अवघड नव्हता तेवढा निघालेला आहे. या सगळ्यांची गरज ओळखून आम्ही फाउंडेशन क्लासेस सुरू केलेले आठवी नववी दहावीला ची सी ई टी आणि नीट जेईची तयारी आठवी नववी दहावीपासून होण्यासाठी दर शनिवार रविवारी जवळपास तीन तीन तास आपण एक फाउंडेशन कोर्स घेत असतो आणि याच्यातूनच भावी डॉक्टर म्हणा, इंजिनियर म्हणा तयार होत आहेत. आणि याचं एक फलस्वरूप तुम्हाला सांगतो, यावर्षी आम्हाला सोलापुरातल्या म्हणजे दोन शाळांमध्ये, विशेष आहे, कुठल्याही क्लासला शाळेमध्ये बोलून गायडन्स करता येत आता. त्यातली एक शाळा सनराईज इंग्लिश मिडियम स्कूल म्हणून आहे तामलवाडीची आणि दुसरी आहे Arihant English medium school Akkalkot road. या दोन शाळांमध्ये या वर्षीपासून आपण तिथे जाऊन फाउंडेशनचं मार्गदर्शन करणार आहोत. तो मान कामतकर क्लासेसला मिळालेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडं तुम्ही बघितलं असेल अकरावी बारावीचे, आपल्याकडे अकरावी बारावी सायन्सचे क्लासेस फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी हे चारही विका विषय एका एका अंडर वन रूफ शिकवले जातात आणि स्पेशल बॅच असते ती, कारण बाकी ठिकाणी तुम्ही बघितलं असेल मोठमोठे बॅनर लागलेले दिसतात तुम्हाला, बऱ्याच क्लासचे मोठमोठे बॅनर्स आहेत, पण आपल्या क्लासचा कुठेही तुम्हाला बॅनर दिसणार नाही मोठा. आपले मी नेहमी सांगतो, आपले ॲडव्हर्टायझर्स म्हणजे आपले पालक आणि विद्यार्थी असतात आणि त्यामुळंच आम्ही अकरावी बारावीच्या जी दोन विद्यार्थ्यांपासून जी बॅच सुरू केली होती, आज चाळीस ते पन्नास विद्यार्थी एका बॅचला आता आमच्याकडे आहेत आणि ती स्पेशल बॅच, वैयक्तिक लक्ष तिथे दिलं जातं. त्याचबरोबर अकरावी सायन्स झाल्यानंतर बऱ्याच जणांची अशी हे होती की सर अकरावी सायन्स झालं, अकरावी कॉमर्सचं काहीतरी करा, कारण आमच्या मुलांना सी ए करायचं आहे, सी एस करायचं आहे. तर आम्ही विचार केला आपल्या सोलापुरातील नंदा भटकड मॅडम यांची दिशा अकॅडमी म्हणून आहे कॉमर्सची, त्यांच्याबरोबर आपण टायअप केलेला आहे आणि ते आता आपल्या एम्प्लॉयमेंट चौकामध्ये कॉमर्सचे सी ए सी एसचे क्लासेस ऑलरेडी सुरू झालेले आहेत तिथे अकरावी बारावी सायन्सचे. त्याच्यानंतर आपण पाचवी आठवीचे स्कॉलरशिपचे क्लासेस तर घेतोच, एम टी एस स्कॉलरशिप वगैरे, प्रावीण्य प्रज्ञा वगैरे सुद्धा. त्याशिवाय सोलापुरात एक सोशल ॲक्टिव्हिटी आपण करतो दरवर्षी की सोलापुरातील मुले जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हावे यासाठी आपण सोलापूर टॅलेंट सर्च नावाची परीक्षा घेतो, एस टी एस. अगदी नॉमिनल शंभर रुपये फी असते आणि त्या मुलांचा आज पण सत्कार आहे. आणि विशेष सांगायचं आहे की यावर्षी आम्ही कुठे ॲड केली नाही त्याची, माउथ टू माउथ पब्लिसिटीने जवळपास बार्शीचे वीस ते पंचवीस मुलं आली होती, अक्कलकोटचे दहा ते बारा मुलं आलेली होती. म्हणजे तिथून मुलं आपल्याकडे इथे येत आहेत आपलं गायडन्स घ्यायला आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी.
त्यावेळी खूप खूप अभिनंदन वैष्णवी. आणि ती राज्यात प्रथम आली आहे मुलगी माझी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे तिन्ही विद्यार्थी आपल्या क्लासेसचे आहेत, कामतकर क्लासेसमध्ये शिकलेले आहेत.
याचा आम्हाला खूप अभिमान आहे, खूप कौतुक आहे या तिघांचं देखील. अभिनंदन.
खूप सुंदर कार्यक्रम या ठिकाणी कामतकर क्लासेस सरांनी आयोजित केलेला आहे. मला खरंच खूप सुंदर वाटतं, आनंद होतो. छान आता सत्कार या ठिकाणी झाले. आनंद या गोष्टीचा होतो की काय ऐतिहासिक नगरीमध्ये मला बोलायला मिळतंय. ही अशी ऐतिहासिक नगरी आहे की मला वाटतं एकोणीसशे सत्तेचाळीसला आमच्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण त्याच्या अगोदर सतरा वर्षापूर्वी या देशानं तीन दिवसाचं स्वातंत्र्य अनुभवलं होतं. असं हे सोलापूर आहे. या सोलापुरात मला बोलायला मिळतंय, त्याचा अभिमान आहे. हे कष्टकऱ्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं. विविध संस्कृती आणि भाषांचा अत्यंत सुंदर मिलाप या शहरानं अनुभवलाय, या शहरात आहे आणि म्हणून मला खूप छान वाटतं. याच्यासाठी छान वाटतं की प्रत्यक्ष पांडुरंगाला सुद्धा या मातीची ओढ लागली आणि म्हणून तरी अठ्ठावीस युग हा माणूस, हा पांडुरंग, हा विठ्ठल त्या विठेवर, पांडुरंगाच्या विठेवर उभा आहे. असं हे सुंदर शहर आहे, याचा मला अभिमान वाटतो. या शहराचं वर्णन मी चारच ओळीत करू शकतो. इतिहासाचं पान सोलापूर, इतिहासाचं पान सोलापूर, गुणवंताची खाण सोलापूर. इतिहासाचं पान सोलापूर, गुणवंताची खाण सोलापूर, कष्टकऱ्यांचं वाण सोलापूर, हुतात्म्यांचं बलिदान सोलापूर, महाराष्ट्राची आन बान शान आणि जान सोलापूर. अशा या सोलापुरात मला बोलवलं आणि या ठिकाणी मला बोलायला दिलं, त्याच्याबद्दल मला खूप आनंद होतोय. आता मी बोलायला उभं राहिल्यानंतर काही जण पहिल्यांदा माझ्याकडे बघतात आणि मग मला ज्यांनी आणलं त्यांच्याकडे बघतात. त्याचं कारण आहे महाराष्ट्रातला एक एवढा देखणा वक्ता यांना नेमका शोधून कुठं सापडला असेल असा प्रश्न त्यांना पडला असेल. माझं मत आहे सध्याचा जमाना हा बघण्याचा जमाना आहे. म्हणजे गौतमी पाटील पासून अनेक कार्यक्रम माणसं आवडीनं बघतात. अशा जमान्यामध्ये तुम्ही किमान ऐकण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमच्या सहनशक्तीची एकदा दाद देतो, तुमच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. पाच माणसं कार्यक्रमाला असतात. मी श्रोत्यांचं वर्णन पाच प्रकारे करतो. पहिला माणूस असतो तो संत असतो, हा लय भारी असतो, थोडीशी कोल्हापुरी येईल बरं का आधीमध्ये. हा खूप छान असतो. हा काय करतो, सगळं सांगितलेलं ऐकून घेतो, लिहून काढतो, उतरतो, मनात उतरतो आणि आयुष्यात उतरतो. याला म्हणायचं संत माणूस. दुसरा संत नसतो, हा असतो पंत. याला एककलमी कार्यक्रम असतो. कार्यक्रमाला का आलेलं असतं हे माहित नाही. आल्यानंतर एकच करायचं, पलीकडच्या बरोबर एवढं बोलतं ना त्याला पंत म्हणायचं. तिसरा असतो, हा संत नसतो, पंत नसतो, हा असतो जंत. हे वळवळते.
चौथा फार डेंजर प्रकार आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे तो इथं नसावा. तो संत नाही, पंत नाही, जंत नाही, तो असतो खंत. आताच कोणाला तरी पोचवून आलोय आणि मग कार्यक्रमाला बसला, असं बसलेलं असतं बघा तो. पूर्ण कार्यक्रम चेहऱ्यावरची माशी हलत नाही. मला सगळ्यांना विनंती करायची, जरा शांत, रिलॅक्स, नीट बसा, अवघडले पण बसू नका. आणि आमच्या कोल्हापुरात एक माणूस सापडतो, तो संत नसतो, पंत नसतो, जंत नसतो, खंत नसतो. कुणालाही कोल्हापुरातल्या माणसाला विचारा जाऊन, भावा कसा आहेस, ते म्हणते निवांत आहे. माझं मत आहे, आज कामतकर क्लासेसनं फार सुंदर अशा गुणवंतांचा आणि जातीवंत मुलांचा, जातीवंत माणसांचा कार्यक्रम आयोजित केलाय. त्यासाठी एकच विनंती आहे, सगळ्यांनी किमान हा कार्यक्रम जोपर्यंत आहे तोपर्यंत जिवंत मन ठेवून या ठिकाणी बसावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आजच्या माझ्या व्याख्यानाला, माझ्या भाषणाला सुरुवात करतो. थोडंसं अवघडले पण अशासाठी होतं की सत्काराच्या कार्यक्रमात नेमकं बोलायचं काय. एक फार सुंदर ना दो महाराजांची महानोरांची कविता आहे, या नभानं या भुईला दान द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे, कोणती पुण्य येती फळाला की जोंधळ्याला चांदणे लगडून जावे. जोंधळा तरारून वर येतो बरं का, त्याला जणू चांदणं लगडतं आणि जेव्हा छान काहीतरी होतं ना तेव्हा माणसं येतात, हे कुणामुळे झालं. मग ते वरचं पाणी म्हणतं म्हणजे आकाश, आभाळ, पाऊस. मी जर पाऊस पडलो नसतो ना तर हा जोंधळा आलाच नसता. खालची जमीन म्हणते मी माझं नत्र पाला सगळं दिलं याला म्हणून हा जोंधळा आलाय. निसर्ग म्हणतो माझ्यामुळे आला, वारा म्हणतो माझ्यामुळे आला. दोन माणसं हसत असतात, पहिला असतो शेतकरी आणि दुसरा असतो स्वतः तो जोंधळा. तो शेतकरी याच्यासाठी की अशा अनेक जी काय मशागत आहे शेतीची, त्या मशागत करण्याचं काम त्या शेतकऱ्यानं केलेलं असतं. ऊन, वारा, पाऊस कशाचीही पर्वा न करता तो शेतकरी अखंड त्या शेतात राबत असतो, तो मशागत करतो, चांगल्या याची पेरणी करतो, खुरपणी करतो, एवढं सगळं करतो म्हणून तो जोंधळा तरारून वर येतो. त्या शेतकऱ्याचा घाम त्या शेतीमध्ये मुरलेला असतो. जेव्हा मी अशा क्लासमध्ये येतो ना तेव्हा मला या सगळ्या माणसांचं कौतुक वाटतं, कारण या सगळ्या मुलांना यांनी गोळा केलं, त्यांच्या मनाची मशागत केली, त्याच्यात चांगले विचार पेरले, वाईट विचारांची खुरपणी केली आणि एक चांगलं मार्कांचं चांदणं तुमच्या समोर ठेवलंय. मला सगळ्यांना एकदा विनंती करायची आहे, ज्यांनी तुम्हाला घडवलं त्या सगळ्या या टीमसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. ही कृतज्ञता आहे, हा संस्कार आहे. ज्यांनी आम्हाला दिलं त्यांचं काहीतरी देणं लागतो, हा संस्कार आहे, म्हणून या सगळ्या माणसांसाठी टाळ्या. आणि दुसरी गोष्ट, त्या जोंधळ्यासाठी. जोंधळा म्हणजे कोण? ही सगळी मुलं आहेत बरं का, ही सगळी मुलं झाले ती. हे का आले माहिती? एवढे तरारून वर का आले?
कारण या माणसानी किमान चार महिने, जोंधळा पेरला जातो चार महिने अगोदर, चार महिने पुतळीच्या पोटात स्वतःला गाडून घेतलं होतं. हे यश आहे ना, या पोरांनी एक वर्ष स्वतःला गाडून घेतलं होतं. मला माहित आहे या पोरांना किती त्रास झाला असेल. सोपं नसतं बरं का मार्क दिसणं, मार्क येणं. किमान वर्षभर या पोरांनी टीव्हीचा त्याग केलाय, मोबाईलचा त्याग केलाय, सगळं थांबवलंय घरात, आणि मग त्याच्यानंतर या पोरांचे मार्क दिसतायत. मला माहित आहे तुम्ही अगदी पूर्व परीक्षेचे पेपर लिहिताना हाताला अक्षरशः मुंग्या येत असतील, एवढ्या वेदना झाल्या असतील. प्रचंड मेहनतीनं हे केलंय. उगाच कुणाला रस्त्यानं जाताना मार्क सापडत नाही, ते करायला स्वतःला गाडून घ्यावं लागतं. पोरांनो, तुमच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. या यशासाठीचं जे आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे.
सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. कारण वर्षभर आपण ह्या कार्यक्रमाची वाट बघत असतो, सगळे पालकही उत्सुक असतात आणि सगळे विद्यार्थी त्या जोमाने कष्ट करत असतात. आणि आता काही विशेष बक्षिसांचं सुरुवातीला मी वितरण करत आहे. त्याच्यामध्ये आमच्या क्लासमध्ये सुरुवातीला जे शंभर टक्के मिळून जे दोन विद्यार्थी प्रथम आले त्यांना मी इथं बोलवते. सुरुवाती आहे वेदिका आंधळकर, दमाणी प्रशाला. तिला यावर्षी शंभर टक्के गुण मिळालेले आहेत आणि इंग्लिशमध्ये सत्त्याण्णव मार्क मिळालेत, मराठीमध्ये सत्त्याण्णव मार्क मिळालेत, त्याच्यानंतर संस्कृतमध्ये नव्याण्णव मार्क मिळालेत, मॅथ्समध्ये नव्याण्णव मार्क मिळालेत आणि सगळ्यात कौतुक म्हणजे सायन्समध्ये शंभरपैकी शंभर मार्क तिला मिळाले. जोरदार टाळ्या होऊ द्या. त्याला मिळाले, सायन्समध्ये नव्याण्णव मार्क मिळाले आणि सोशल स्टडीज इतिहास भूगोलमध्ये त्याला एक्क्याण्णव मार्क मिळाले. असे त्याला out of out mark मिळाले आणि शंभर टक्के गुण प्राप्त त्यांनी केलेले आहेत. संकेत तगारे, दमाणी प्रशाला.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. अंशुल बरगड, दमाणी प्रशाला, अठ्ठ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के. Twenty percent. Twins आहेत आणि सेम पर्सेंटेज. सत्त्याण्णव पॉईंट साठ टक्के. सिद्धनाथ जोशी, शंभर.
दमाणी प्रशाला सत्त्याण्णव टक्के. समर्थ शक्कर, खुशी कुर्ले, त्यानंतर भक्ती शितोळे, दमाणी प्रशाला सत्त्याण्णव point. Saint Joseph high school सत्त्याण्णव पॉईंट. वरद पाटील, महेश खडे, दमाणी प्रशाला सत्त्याण्णव. मानसी सु गौरी कांबळे,
Sai Sahaj Shreyas Bhandare I M S.
Harshada Gaikwad, टाळ्या होऊन जाऊ द्या.
Tirth Khatke I M S ब्याण्णव टक्के.
तर त्याने सुवर्ण पदक पटकावलेलं आहे चलन खेलो इंडिया स्पर्धेत.
करण सगर, भक्ती अंबारे, दमाणी प्रशाला.
ओंकार तळवी,
समा
कनिष्का,
प्राजक्ता माळी, दमाणी. श्रेयस
आदित्य.
निहार देशपांडे, गणेश वावरे, ऋतुराज पाटील, श्राविका प्रशाला.
यश शेटे, सुधाकर हायस्कूल पळाशी, तीनशे पैकी दोनशे गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवलेला आहे.
दमाणी प्रशाला एक्क्याण्णव पॉईंट सात टक्के.
Ashish Gaikwad, J R झेंडा प्रशाला नव्वद पॉईंट ऐंशी टक्के.
घेऊन ती द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. मानसी कंटिकली, मेहता प्रशाला, तीनशे पैकी
सिद्धेश्वर प्रशाला एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के. दमाणी प्रशाला नव्वद पॉईंट वीस टक्के. विश्व महाजन एल एफ सी नव्वद टक्के. दमाणी प्रशाला नव्वद पॉईंट दमाणी प्रशाला नव्वद टक्के. एम एस नव्वद point. Darshit Patel L F C. Piyush Pawar Siddheshwar प्रशाला नव्वद. अक्षता गुरव श्राविका प्रशाला अठ्ठ्याण्णव पॉईंट.
एकशे अठ्ठ्याऐंशी गुण घेऊन तृतीय क्रमांक मिळालेला आहे.
तर शांत आणि निवर्गी आहेत आणि प्रत्येक विद्यार्थ्यांविषयी त्यांची आत्मीयता लक्षात येते आणि जी काम करण्याची पद्धत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, सर आमचे स्टुडंट आहेत सुरुवात सर.
ठिकाणी संपन्न होत आहे.
अक्षता गुरव श्राविका प्रशाला अठ्ठ्याण्णव पॉईंट.
त्यानंतर हे अतिशय मनापासून ते त्यांचं योगदान असतं त्यांच्या विषयामधलं, खूप छान आणि छान तयारी करून घेतात, पासून एकत्र काम करतो. थोडंसं पुढच्या साईडला येऊन छान शिकवण आल्या, उत्तम शिकवतात, पासून एकत्र काम करतो. हे सगळेजण असतात, त्याच्यामुळे ही पूर्ण सिस्टीम व्यवस्थित चालू राहते, हे लक्षात घ्या. वर्कशीट घेऊन आल्या. हे बघा, टाळ्या कशा वाजतायत बघा, कळतंय का तुम्हाला त्याच्यावरून? चालू होतात अशी अवस्था आहे. मॅडम जॉईन झाले, या पाटील काका लवकर, आपल्याला ओळख सांगता येईल. पाठ त्यांची पुस्तकं असतात, तोंडपाठ पुस्तकं आहेत, अतिशय छान मॅडम सगळ्यांमध्ये किती छान प्रकारे शिकवतात.
हॅलो, माझं नाव श्रावणी दीक्षित आणि मी I am S T विद्यार्थी आहे. मला बोर्ड एक्झाम्समध्ये ninety point four zero percent पडलेले आहे. हे सगळं श्रेय मला कामतकर कला क्लासेसला देऊ वाटत आहे, कारण ह्या क्लासला मी एटपासून ट्रस्ट केलेला आहे आणि प्लस मी ह्या क्लासचे टेस्ट सिरीज आणि सगळं अटेंड करून ह्या यामुळे मला असं वाटतं की मला बोर्डमध्ये ninety point four zero percent पडलेले आहे. विशेष म्हणजे सर आणि मॅडम स्वतः स्वतः येऊन शिकवतात. मॅडमची जॉमेट्री टीचिंग असंच एकदम स्टुडंट्समध्ये घुळून मिळून असे शिकवतात आणि सर पण सायन्स असं सायन्सला सायन्स असल्यासारखं वाटू देत नाहीत. असं एकदमच खूप फ्रीली आणि खूप छान असं पद्धतीने शिकवतात. रिअल लाईफ इन्सिडेंट्सवरून, रिअल लाईफ उदाहरणं देऊन असं ते शिकवतात.
माझं नाव श्रीराम सज्जन मित्र. अ, मला दहावीमध्ये नव्वद पॉईंट आठ टक्के मिळाले. मी इंडियन मॉडेल स्कूलमध्ये होतो. अ, कामतकर क्लासेसनी मला माझ्या यशासाठी खूप अ, महत्त्वाचा हात लावला. अ, काम टेस्ट सिरीज टेस्ट सिरीज कामतकर क्लासेसमुळे मला खूप मदत मिळाली. अ, त्यामुळे माझे पर्सेंटेज देखील वाढले. अ, आणि कामतकर क्लासेसचं वैशिष्ट्य म्हणजे कामतकर सर व मॅडम दोघं पण अ, मुलांकडे खूप लक्ष देतात.
मत व्यक्त करू इच्छिते. अगदी बालपणापासूनच आपण सर्वांनी शिक्षण घेतले आहे. आज एक सुशिक्षित भारतीय नागरिक म्हणून आपली ओळख आहे. पण हे शिक्षण म्हणजे नक्की काय हो? माझ्या मते शिक्षण म्हणजे जणू स्वर्ण, विद्यादान करणारे दानशूर कर्ण. शिक्षण म्हणजे ती अलौकिक सुंदरता ज्याच्यामुळे खुलते विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता. शिक्षण म्हणजे जणू वीर अश्वचेतक, प्रतापरूपी विद्यार्थ्यांना ठेवतो सुखरूप, अमर राहतो शतको शतक. शिक्षण म्हणजे ओजस्वी तेजस्वी स्वरूप, त्याच्या विना मनुष्य वागतो कुरूप. शिक्षण म्हणजे जणू अफाट आकाश, ज्याचा नाही कुठला अंत नाही विनाश. शिक्षण शिक्षक व विद्यार्थी यांचे नाते जोडवी व त्यांच्या कृपेने पार पडली आम्हा सर्व विद्यार्थ्यांची दहावी. कामतकर सरांनी उभारलेले हे ज्ञान मंदिर खरं पाहता एक निर्जीव वास्तू आहे, पण या वास्तूतच आपल्या कितीतरी भावना, जिंकल्याच्या हरण्याच्या गोष्टी व ते क्षण असे ऋणानुबंध जुळलेले असतात.
म्हणून ही वास्तू माझ्यात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. जर आमच्या गुरुजन वर्गाबद्दल बोलायचं झालं तर मी म्हणेन, ज्याप्रमाणे आई बाबा हे आपला हात धरून आपल्याला चालायला शिकवतात, त्याचप्रमाणे जेव्हा आपण अज्ञानाच्या अंधारात अडकतो तेव्हा आपला हात धरून ज्ञानाच्या प्रकाश झोतात आणणारे हे आपले गुरुच असतात. ज्ञान मंदिराच्या प्रांगणी वसे सरस्वतीचा वास, ज्ञान अंजनाने प्रगल्भ करणे हाच मनी ध्यास. स्वाभिमानी, देशप्रेमी, विद्वान, आचारवंत असा, ज्यासी आम्ही विद्यार्थी म्हणे शिक्षक गुरु वर्य असा. कामतकर क्लासेसच्या सर्व शिक्षकांकडून आम्हाला मोलाचे मार्गदर्शन लाभले. उत्तमरित्या ज्ञान प्रदान करणाऱ्या या क्लासमुळे आम्ही सर्वांनी यशाचे पहिले शिखर गाठले. कामतकर सर व मॅडम यांची शिक्षणाची पद्धत तर अनोखीच आहे. सहानुभूती व वात्सल्य यांची गुरुकिल्ली हाती घेऊनच ज्ञानार्जनाच्या कार्यास ते प्रवृत्त होतात. विशेषतः कामतकर सरांचे फळांना अनुसरून गणित शिकवण्याची पद्धत तर फारच मजेशीर आहे. त्यामुळे गणित सारख्या अवघड विषयात देखील आम्हा विद्यार्थ्यांना रुची निर्माण झाली. कामतकर मॅडम तर एखाद्या सावलीप्रमाणे आमच्या पाठीशी होत्या. शास्त्र एक असा विषय ज्यामध्ये खूप सारे जीवनशास्त्र व रसायनशास्त्र आहे. यांना एकत्रितरित्या आम्हाला प्रदान करणारे आमचे हलकुडे सर. हलकुडे सरांचा असा एकही तास नव्हता की त्यांनी एक विनोद केला नसेल आणि आज हे हलकुडे सरांचे विनोद आमच्या लक्षात राहणारच आहेत. एखाद्या माणसाची ही सहज प्रवृत्ती असते की तो आपण केलेल्या चुका कधीच मान्य करत नाही व उलट आपल्या चुकांकडे तो नेहमी दुर्लक्ष करत राहतो. परंतु कामतकर सरांनी ह्यावर एक मार्ग काढला. त्यांनी आम्हाला एक चुकीची वही करायला सांगितली व जे परीक्षामध्ये चुकलेले प्रश्न उत्तरं होते ते त्यांनी पुन्हा एकदा लिहायला सांगितले. त्यामुळे बोर्डच्या परीक्षेमध्ये आम्ही आमच्या चुका हे सुधारू शकलो.